नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही तुळजापूरहून डायरेक्ट akkalkotला स्वामींच्या दर्शनाला चाललेलो आहोत. जर तुम्हालाही स्वामींचं दर्शन घ्यायचं असेल तर आजचा ब्लॉग आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. अगोदरचा माझा तुळजापूरचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर वरती लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता आम्ही akkalkotमध्ये पोहोचलेलो आहोत. हे आहे जे मेन गेट आहे. आता इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर मंदिराचं जे पहिलं दरवाजा आहे ते मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर आहे. मग अशा पद्धतीने आहे. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीने सुंदर असा व्ह्यू आहे. खूप छान आणि मस्त प्रसन्न वाटतंय. आणि हे समोर दिसते ते वटवृक्ष आहे. आता वटवृक्ष काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, जे स्वामींची सेवा करतात, ज्यांनी ग्रंथ वगैरे वाचले आहे त्यांना याचं महत्त्व किंवा त्याची काय ही आहे कथा आहे ते तुम्हाला माहितीच असेल. तर आणि ज्यांना माहिती नाही त्यांनी ग्रंथ वगैरे वाचा, म्हणजे ते तुम्हाला त्याचं संपूर्ण ज्ञान येईल किंवा त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल. आता मंदिरामध्ये प्रवेश केल्या गेल्या इतकं छान आणि प्रसन्न वाटतंय की म्हणजे दर्शन घेतल्यानंतर किती मस्त वाटेल किंवा मनाला शांती वाटेल. खूप सुंदर वातावरण आहे इथलं आणि मंदिरामध्ये इतकी प्रसन्नता आहे की आतमध्ये आल्यानंतर जसं एक वेगळं फिलिंग येतं. जर तुम्ही कधी गेला त्या तर तुम्हाला त्याचा नक्की अनुभव येईल. सध्या तुम्ही व्हिडिओ थ्रू बघू शकता आणि बघितल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटतं. आणि हे बघा वटवृक्ष आहे, तेवढं स्पेस सोडून ती मंदिराचं जे वरचं छत आहे ते बांधलेलं आहे आणि खूप भलं मोठं असं वटवृक्ष आहे. आणि आता इथून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. तुम्हाला मी दाखवते पुढचं काय व्ह्यू आहे ते. त्यानंतर हे बघा वटवृक्ष आहे, त्याचा बुंदा आहे, खूप मोठा आहे आणि वरती उंचसुद्धा खूप गेलेला आहे आणि तेवढ्याच बुंद्याची स्पेस सोडून मंदिराचं जे छत आहे ते बांधलेलं आहे. आता आपल्याला इथून आतमध्ये स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. आता बघा तुम्हाला समोर हे आहे तो स्वामींचा गाभारा आहे आणि मूर्ती वगैरे तुम्ही पॉज करून बघू शकता. खूप छान आहे आणि दर्शन घेतल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. इतकी गर्दी होती तरी पण व्यवस्थित छान दर्शन झालं. हा आहे तो सभा मंडप आहे. इथं लोक दर्शन घेऊन आल्यानंतर बसतात, जप करतात, 5-10 मिनटं चिंतन मनन करतात, स्वामींच्या चरणी आपल्या काही इच्छा अपेक्षा आहे त्या मांडतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी छान जप करतात. आणि समोर दिसते तुम्हाला ते स्वामींची प्रतिमा आहे जी की रुद्राक्षांनी बनवलेली आहे. खूप छान आणि बघितल्यानंतर इतकं असं म्हणजे मस्त वाटतं. आणि त्याच्यासमोर जर उभा राहिलं तर असं वाटतं की स्वामींचा हात आपल्या पाठीवर आहे आणि ते म्हणतायत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य नक्की आठवतं आणि खूप छान आणि प्रसन्न वाटते मस्त हॉलमध्ये सुद्धा. आता समोर आमच्या समोरचे जे होते ते मुजरा करत होते आणि आधी ते आमची त्यांचं बघून मुजरा करत होती. त्यानंतर सभा मंडपातून पुढे गेल्यानंतर एक छोटंसं आतमध्येच छोटंसं असं हॉल आहे. छोटा म्हणजे मोठ्या हॉलमध्ये एक छोटासा हॉल आहे. तिथं स्वामींच्या अशा प्रकारे प्रतिमा आहे जुनी, जी की जुनी खूप जुनी आहे. आणि अशा पद्धतीने वरती तिथेच वरती जे काही प्राचीन देवदेवता होते त्यांचे ज्या फोटोज आहेत ते असे व्यवस्थित चारी बाजूनी लावलेले आहेत. म्हणजे आपल्याला सगळ्याच देवांचं दर्शन एका ठिकाणी होतं, अशा पद्धतीने तर रचना केलेली आहे. आणि मंदिरातून बाहेर आल्यानंतर अशा पद्धतीने मार्केट आहे. इथं आपल्याला सगळ्या पूजेच्या वस्तू मिळतात ज्या आपल्याला डेली पूजेसाठी उपयोगी असतात. धूप, दीप, अगरबत्ती, त्यानंतर इतर काही ज्या आरती वगैरे आहेत त्या, प्रसाद आहे तो, जपमाळ आहे ते सगळ्या प्रकारच्या जपमाळा, स्वामींच्या मूर्ती, इतर देवांच्या मूर्त्यासुद्धा आहेत. म्हणजे जे काही पूजेचं आपलं साहित्य आहे तुम्हाला सगळं मिळतं. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं स्वामींच्या मूर्ती आहेत, इतक्या छान होत्या की घेण्याचा मोह आवरत नाही. खूप मस्त मस्त होत्या. इथूनच मी एक घेतलेली आहे, परंतु मी पितळेची घेतलेली आहे, ती मी तुम्हाला शेवटी नक्की दाखवते. आणि इथं तुम्ही बघू शकता सगळ्या गणपतीच्या आहे आणि स्वामींच्या सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत, ते तुम्हाला पाहायला मिळतील. खूप छान आणि मस्त होत्या. आणि हे काही फोटोज आहेत मी जवळून काढलेले आहेत, जे तुम्ही बघू शकता. आणि ही आहे मी आणलेली स्वामींची पितळेची मूर्ती, खूप छान सुंदर आहे. आणि त्याचबरोबर एक छोटासा हार आणलेला आहे स्वामींसाठी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.